दिव्यांगांना घरकुल आणि जागा यांना दोनशे स्क्वेअर फूट द्या या मागणीसाठी शिवसेना दिव्यांग आघाडी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आता माघार नाही तर गुलाल उधळूनच मागे हटणार सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीचा निर्धार जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल आणि जागा व्यवसाय करण्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा या मागणीसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीच्या वतीनं आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून अमरण उपोषणाला बसलेली आहे आता माघार नाही तर गुलाल उधळूनच मागे हटणार असा निर्धार सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे शिवसेना दिव्यांग आघाडीनं केला आहे आतापर्यंत एकाही दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा मिळाली नाही महानगरपालिका दिव्यांगांच्या विरोधात आहे का असा प्रश्न सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीनं केला आहे या उपोषणाला शिवसेना दिव्यांग आघाडीना जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे सविता बोराडे राजेश कविटी सुभाष सामने शेख इस्माईल रविता येडे जगन्नाथ शिंदे अंकुश वाघचौरी शेख रशीद जगदीश सातपुते रेणुका वाहुके अश्पाक सय्यद मीनाबाई काळबांडे आदी उपोषणाला बसलेले आहेत दिव्यांगना न्याय पाहिजे दिव्यांग पाहिजे दिव्यांगना जागा दिव्यांगना जागा दिव्यांगना घर पाहिजे दिव्यांग व्यवसाय करण्यासाठी जागा दिव्यांगना व्यवसाय करण्यासाठी जागा दिव्यांग एक ड्युटी दिव्यांग एक ड्युटी दिव्यांग आणि जागा दिव्यांग व्यवसाय करण्यासाठी दोनशे स्क्वेअर जागा महानगरपालिकेचे गाय असं यासाठी आम्ही महानगरपालिकेला अनेक आंदोलने मोर्चे निवेदन दिले आहे मात्र महानगरपालिका दिव्यांगाकडे दुर्लक्षित करण्यात आलेली आहे आता शिवसेना दिव्यांग आघाडीने दोनशे दिव्यांग आतापर्यंत किती गाय दिली याची माहिती माहिती अधिकार हा जे महानगरपालिकेत टाकलेला आहे तर माहिती आधी अशी आली की एकही दिव्यांगांना मात्र या ठिकाणी दोनशे स्क्वेअर फूट जागा मिळालेली नाही मात्र महानगरपालिका ही दिव्यांगाच्या विरोधात असल्याचं आम्हाला निदर्शन आलेलं आहे मा यह, यह येंचा येंचा तर मग आयुक्त साहेब खांडेकर साहेब आता तुम्ही जागे व्हा आणि दिव्यांगांना न्याय द्या मात्र या या ठिकाणी आयुक्त खांडेकरे कोणत्या जीवावर नाचतात हे आता हा प्रश्न देखील आम्हाला पडलेला आहे मात्र यांच्या मागं यांच्यामागचा गुरु कोण हे आम्हाला पडलेलं आहे तर यासाठी आम्ही दिव्यांगां घरकुल आणि जागा मिळावो ह्या मागणीसाठी आम्ही आजपासून शिवसेना दिव्यांग आघाडी सकाळ दिव्यांग आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून सकाळी दहा वाजल्यापासून आमरण उपोषणाला बसलाय आता आम्ही मागे हटणार नाही तर गुलाल उधळूनच या ठिकाणी जाणार आहेत आता किती किती पत्र दिलं त्यांनी तर आम्हाला पत्र आहे आम्हाला अंमलबजावणीची अंमलबजावणीची गरज आहे आम्हाला जय हिंद महाराज